प्राथमिक शिक्षणामध्ये हिंदी शिकवण्यावरून गेल्या काही महिन्यांपासून राज्यामध्ये आंदोलन उभं राहिलेलं आहे. Mahayuti सरकारनं राज्यामध्ये शालेय शिक्षणामध्ये त्रिभाषा सूत्रासंदर्भातील दोन्ही शासन निर्णय रद्द केलेत. मात्र असं असलं तरी त्रिभाषा सूत्रासंदर्भात डॉक्टर नरेंद्र जाधव यांची विशेष समिती नेमण्यात आल्यामुळे सरकारच्या भूमिकेविषयी आता शंका उपस्थित केली जाते. त्यामुळे या निर्णयाविरोधात मराठी अभ्यास केंद्र तसंच शालेय शिक्षण अभ्यास आणि कृती समन्वय समिती सोमवारी दिवसभर धरणं आंदोलन करणार आहे आणि या आंदोलनाला आता नागरिकांनी पाठिंबा द्यावा अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेण्यासाठी आपण जाणार आहोत थेट आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडे. गोविंद, आपण पाहतोय नरेंद्र जाधव यांची समिती स्थापन सरकारच्या वतीनं करण्यात आलेली आहे या संपूर्ण मुद्द्यासंदर्भात. मात्र याला आता समन्वय समितीनं पूर्णपणे विरोध दर्शवलेला आहे, एल्गार आंदोलन त्यांनी पुकारलेलं आहे. काय नेमक्या त्यांच्या मागण्या आहेत?
नक्कीच या समितीला तर या ठिकाणी विरोध दर्शवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर मुंबईतल्या आझाद मैदानावर जे आहे ते हे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला सामाजिक कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी, नेते उपस्थित आहेत. या सगळ्याचे जे समन्वयक आहेत आपल्याबरोबर आहेत Deepak Pawar, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की तुम्ही म्हणता आहात की जी आर मागे घेतलेत पण लबाडे अजूनच सुरू आहे, तर नक्की कशा प्रकारचे लबाडे सुरू आहेत?
आहे की सोळा एप्रिल आणि सतरा जूनचे जे दोन शासन निर्णय आहेत ते एकोणतीस जूनच्या सभेमध्ये त्या शासन निर्णयांची आणि परिपत्रकाची होळी केली. शासनाला त्याची नाईलाजाने दखल घ्यावी लागली आणि म्हणून ते दोन शासन निर्णय रद्द केले. याला आम्ही आंशिक विजय का म्हणतो, कारण सरकारने हे सगळं करत असताना नरेंद्र जाधवांची समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या जी आरमध्ये असं स्पष्ट म्हटलं आहे की त्रिभाषा सूत्राची अंमलबजावणी कशा प्रकारे आणि कोणत्या टप्प्यावर करावी याबद्दल ही समिती सरकारला मार्गदर्शन करणार आहे. जर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती नाही, राज्याच्या शिक्षण आराखड्यामध्ये तिसऱ्या भाषेची सक्ती नाही, लोकांचा पाचवीपर्यंत तिसऱ्या भाषेच्या सक्तीला विरोध आहे, तर हे कोण चारशे पन्नास विद्वान आहेत सरकारच्या बाजूचे ज्यांनी सरकारला तिसऱ्या भाषेची सक्ती करायला सांगितलंय? यांची नावं सरकारनं जाहीर करावीत, म्हणजे आम्ही त्यांची पण उलट तपासणी घेऊ. आणि नरेंद्र जाधव मुंबई विद्या पुणे विद्यापीठाचे कुलगुरू होते, पण नरेंद्र जाधवांचा बालमानसशास्त्राचा पूर्ण विरोध आहे.
म्हणजे तुमचा या समितीला विरोध आहे?
नरेंद्र जाधवांनी मुळामध्ये शहाणपणा दाखवून या समितीचं अध्यक्षपद स्वीकारायला नको होतं, कारण सरकार त्यांच्यासारख्या दलित समाजातल्या माणसाची नेमणूक करून त्यांना एका सापळ्यात अडकवू पाहतंय आणि नंतरच्या काळात हा अहवाल आणून बहुजन समाजातल्या माणसाने हा अहवाल आणला, तुम्ही कसा विरोध करता, असं हिंदीच्या विरोधाला जातीचं
अगदी
यातला आणखी एक प्रश्न असा आहे की या सगळ्या प्रकारामध्ये राजकीय द्वेष तयार करून एक वेगळं वातावरण तयार करण्याचाही प्रयत्न सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
रूप देणं.
खास करून भाजपचे जे उत्तर प्रदेशचे जे आमदार आहेत, खासदार आहेत निशिकांत दुबे यांनी खूप जहरी टीका केली आणि असं सांगितलेलं आहे की महाराष्ट्रात हे अशा पद्धतीने जर कोण हे करत असतील तर आम्ही त्यांचा समाचार घेऊ आणि कुणाला श्वान म्हटलं, कुणाला वाघ म्हटलं, म्हणजे अशा पद्धतीची जहरी टीका भाजपचे खासदार करतायत.
असं आहे की भाजपच्या खासदारांना जे जमतं ते करतात. भाजपच्या खासदारांवर संघ आणि भाजप परिवाराच्या रेशीम बागेच्या हिंदी हिंदू हिंदुस्थानच्या कथनाचा प्रभाव आहे. एक.
तर.
Zee चोवीस तास.